रोज उठले की आम्हाला शेतात कामाला यावं लागते काम करावं दिवस आम्ही शेतात मरमर करते आमच्या मालाला भाव पाहिजे आम्हाला शेतावर बी पैसे कोणता ते दुष्काळ युमा बी यायला नाही आहेत नको नको शेत आहेत शेतावर बी कर्ज नाही आम्हाला यायला सर्व याला पैसे भेटलेत पण आम्हाला नाही कर्ज केले नाही असं घरदार नाही आम्हाला काही नाही आमच्या नाव या कट केलेत भावा सारखं त्याही मदत करा आम्हाला आम्ही त्याला इंजिन दे सारखं मदत करते आम्ही भाऊ पण मदत करते ते आम्ही बदल पण ना आम्ही भाऊ भावाला बहीण बदलते काय बहीण लाडकी म्हणते आम्हाला मदत करायच की नाही आम्हाला ते आम्ही मदत करते आमची बहिणी असले पण नसले तर भाऊ चालू ठेवा बहीण यायला आमचे गडी दारू पिऊन आत्ती रोड लागली दारू आणि घरी बायाला त्रास देऊ लाल दारू यायची काय गरज आहे यायला तर मदान करायचंय ते गडला दारू द्यायची काय गरज आहे इलेक्शन राहू त्याचं कोणती काय बी राहू काय राहतो दारू देणार काय करून दोनशे रुपये ते दोनशे रुपये देणार किती दोनशे रुपयाचा गावचा इकड होतो का दोनशे रुपयाला खतगाव हा